नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर चॅनलचं नाव आहे मॅडीज ब्लॉग. तर या चॅनलवर आपण तुम्हाला नवीन नवीन प्रकारची रेसिपी शिकवणार आहे. तर आपल्या या चॅनलवरचा तिसरा व्हिडिओ आहे. अगोदर आपण आपल्या चॅनलवर दोन व्हिडिओ टाकले आहे. एक व्हिडिओ आहे नूडल्ससारखी मॅगी कशी बनवायची आणि दुसरा व्हिडिओ आहे दाल खिचडी. अवघ्या पाच मिनिटामध्ये दाल खिचडी बनते, ते पण रेसिपी टाकलेली आहे. तर हा तिसरा व्हिडिओ आहे भेंडी. एकदम सोप्या पद्धतीने आणि दोनच पदार्थ टाकून आपल्याला भेंडी बनवायची आणि भेंडी म्हणजे भेंडी, कांदा आणि वायली मिरची म्हणून तीन पदार्थ टाकूनच आपल्याला भेंडी बनवता येणार आणि ते पण अवघ्या कालावधीमध्ये. जर तुमच्या मिस्टरांना ऑफिसमध्ये जायचं असं आणि सकाळ सकाळी तुम्हाला टिफिन करायचं असेल तर खूप गडबड होते सकाळ सकाळी. त्यामध्ये आपण थोड्याच कालावधीमध्ये एका साईडला वरण भाताचा कुकर लावून आणि एका साईडला भेंडीची भाजी करून अवघ्या अर्ध्या तासामध्ये आपण टिफिन रेडी करू शकतो. तर मी तुम्हाला भेंडीची रेसिपी या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगणार आहे. त्या अगोदर तुम्हाला चॅनलवर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. चला, भेंडी पूर्णपणे धुवून घेतलेली आहे आणि स्वच्छ पुसून पण घेतलेली आहे. तर आता मी याला कट करून घेते व्यवस्थित छोटे छोट्या पीसमध्ये, कारण की आपल्याला कुरकुरीत भेंडीसाठी यांना लांब लांब पीसमध्ये कट करावं लागते आणि मी एकदम साधी भेंडी शिकवणार आहे, त्याच्यामुळे मी छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेणार आहे. तर तुम्हाला कट केल्यानंतर दाखवते कशी सुद्धा मी भेंडी छोट्या छोट्या पीसमध्ये कापून घेणार आहे. तर बघा, मी अशा प्रकारे भेंडी कापून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे भेंडी कापण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त दोन मिनिट लागणार आहे. तर बघा, मी किती मस्त छोट्या छोट्या पीसमध्ये भेंडी कापून घेतलेली आहे. आता या भेंडीसोबत आपल्याला आता हिला फ्राय करायची. तर चला मी दाखवते मी कशा प्रकारे भेंडीची भाजी. बघू शकता इथे आपण कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण टाकणार आहोत तेल. मी दोन टिल्ली तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आपले. बघा, तेल आपलं मस्त सुरळीत गरम झालेलं आहे. पहा कसे बॉइल्स निघत आहे तेलमधून वर. तर मी दोन कांदे कट करून घेतलेले आहे, तर ते कांदे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. बघा, असे कांदे मोकळे करून घेते. आता त्यामध्ये ही कापलेली भेंडी आपण टाकणार आहोत आणि मस्तपैकी फ्राय होऊ देणार आहोत. कांदे आणि भेंडी एकत्र फ्राय होऊ द्यायची. मस्त क्रिस्पी क्रिस्पी भेंडी लागते खायला.
त्यामध्ये तुम्ही पाच सहा वायल्या मिरच्या पण टाकू शकता आणि वायल्या मिरच्या नसल्या म्हणजे सुक्या मिरच्या नसल्या तुमच्याकडे तर तुम्ही हिरव्या मिरच्या पण त्याच्यामध्ये टाकू शकता. तर मी याच्यामध्ये अशा प्रकारे हिरव्या मिरच्या पण टाकून दिल्या मोठ्या मोठ्या साईजमध्ये, म्हणजे कसं ज्याला खायला आवडलं नाही ते बाजूला पण काढू शकतात. घरात लहान मुलं वगैरे असले तर त्यांना आवडलं नाही तर ते असे बाजूला काढून ठेवू शकतात, म्हणजे मोठ्या साईजमध्ये टाकलं तर. आता मस्त मिरच्या टाकून अशा प्रकारे फ्राय होऊ द्यायचं. तर बघू शकता दोन मिनिटं आपण असं मस्त प्रकारे आपली भेंडी मस्त वाफू दिली. बघा एकदम म्हणजे अशी ती चिंबून गेलेली आहे, म्हणजे आपली भेंडी आता म्हणजे फ्राय झालेली आहे तेलामध्ये. तर आता काय करायचं, अशी भेंडी साईड साईडला घ्यायची, ठीक आहे. हे बघा अशी साईड साईडला घेऊन मधातून तेल गोळा होते, तुम्ही बघू शकता, कारण की आपल्याला वरून तेल वगैरे टाकायची काहीच गरज नाही. त्यामध्ये टाकणार आहोत आपण जिरं. बघा आता मस्तपैकी जिरं फुटू द्यायचं आहे आपल्याला. हे तुम्हाला दिसत असेल इथे आपलं पूर्ण प्रकारे जिरं फुटून असं वर आलेलं आहे, म्हणजे तेलात होऊन जिरं दिसत आहे का तुम्हाला? हे बघा, हे बघा आपलं जिरं पूर्ण फुटून वर आलेलं आहे. तिथं थोडंसं असं तेलाचं हे साचल्यामुळे ते दिसत नसणार तुम्हाला. त्यामध्ये आपण टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि हळद पावडर आणि धनिया पावडर, ठीक आहे. अशा प्रकारे मी इथे चिरून घेते आणि आपली भेंडी मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता आपल्या भेंडीला पण मस्तपैकी कलर आलेला आहे.
दोन मिनिटात आपली भेंडी आता तयार होऊन जाणार आहे. दोन मिनिटं वाफू देते तिला. हे बघू शकता, बघा आपली भेंडी किती सुपर झालेली आहे. आणि मी माझ्या मिस्टरांना टिफिनवर देत आहे. आणि मला रोज म्हणजे रोज कोणत्या ना कोणत्या भाजीवर कमेंट येतात का वहिनी तुम्ही हे भाजी करा, ती भाजी करा. आणि ऑफिसमधल्या लोकांना पण खूप आवडते भाजी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्ही पण अशाच कमेंट ऐका का बा आपल्या मिस्टरांना अशी भेंडी करून देऊया, तसं करून देऊया. कारण की माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये खूप सर्वांनाच माझ्या हातची भाजी वगैरे आवडते, म्हणून मी तुमच्यासोबत पण शेअर करत आहे. तर नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला नक्की क्लिक करा, कारण की आपल्या डेलीच्या नवीन नवीन रेसिपी आपल्या चॅनलवर येणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद. बाय.